कळालंय ते. आणि अशा प्रकारे ते चालू आहे. आणि मग ह्या लोकांनी ठरवलं आणि निघाले. कुठे निघाले? ते निघाले नंतर हे सगळे निघाले आणि त्या नगरामध्ये, विराट नगरात अजून गेले नाही, सगळं ठरवलं सगळं की असं असं करायचं.
कसं कसं कोण कोण काय व्हायचं.
पण लगेच पाचही जणांनी जायचं आहे, एकेकाने जायचं. एक गेला तर एक 2-3 महिन्याने जाणार, दुसरा गेला तर 2-3 महिन्याने तिसरा जाणार.
बरोबर. म्हणजे संशय येऊ नये.
आता मग लगेच हे म्हणतील हे पाचही पाठोपाठ आलं म्हणजे कोण असणार आहे?
हे पाच पांडवच असतील.
पांडव.
सगळे ठरावं लागतं ना सगळं, आपण पण काय ठरावं नाही तर म्हणतील धर्म गेला लगेच मग लागत तो तो हा येईल ते येईल, हे बबदम कसे काय रे बाबा. म्हणून वेळ जाऊन द्यायचा. वर्षभरामध्ये आपल्याला किती 12 महिने आहेत, त्या 12 महिन्यात एक एक महिन्याला जरी गेले 5 जण तरी कोणाला संशय. आणि पहिला कोण जाणार?
येणार नाही.
धर्म.
धर्मराजा.
लास्टला मग कोण? नकुल, आणि मध्ये द्रौपदी आणि शेवटी सहदेव. कोण?
सब
अशा प्रकारे सगळं. आणि नगरामध्ये, विराट नगरामध्ये घुसले.
त्यांनी ठरलं.
घुसल्यानंतर दुर्गा मातेचं काय पाहिलं? मंदिर पाहिलं. कोणी? धर्माने.
धर्म.
दुर्गा मातेकडे गेला आणि दुर्गेचं स्तोत्र धर्माने तयार केलं. ते स्तोत्र आता वाचतायत कोण? आपल्या दुर्गा माता म्हणून वाचताय.
धर्मराज.
ऐका, अजून घुसलेले नाही.
नाही.
चला बस.
जन्मदारवे जो मुका होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मलुका होशी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदिजननी तव कृपेची नौका करुणी दुस्तर भव सिंधू उलगुनी निवृत्ती कथा गाऊनी. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जय जय दुर्गे मूल प्रकृती. जय जय भार्गवप्रिय भवाने, भयनाशके भक्तगणदायिनी, सुभद्रकारक हिमनगनंदिनी, त्रिपुर सुंदरी महानगरी. जय जय आनंद का सार माराळिका पद्मनायिनी, मृतवन पावके, त्रिविध ताप भवमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर चंपकलिके, शुभ निशुंभ दैत्यातके, निजजन पालके अखंड.
काय सुंदर वर्णन केलंय. जय जय शिव मानकस कलिके. शिवाच्या मानसामध्ये, शिवाच्या मनामध्ये सदा राहणारी तू कोण आहेस? पार्वती माता. शुंभ आणि निशुंभ दैत्याला काय करणारी आहेस तू?
मारणारे.
मारणारी आहेस. कोण स्तुती करतोय? धर्मराज. कोणाची? दुर्गेची. ती एक स्तुती आहे ना, एक आपल्या ह्याच्यामध्ये आहे, आपल्या 4 मासामध्ये. पण ती स्तुती रोज म्हटली तर दुर्गेच्या आपल्यावर काय होते? कृपा होते. आणि धर्मराजची स्तुती काय करतोय त्या नगरामध्ये. आणि दुर्गा माता तू पण आम्हाला काय दे? आशीर्वाद दे. काय होतंय ऐका.
तव मुख कमल शोभा देखोनी, इंदुबिंब गेले विरुनी, ब्रह्मादिदेव बाळे तानी, स्वानंद सदनी निघ.
काय वर्णन केलंय? तुझं मुखकमल पाहिल्याबरोबर ब्रह्म इंद्र सगळे देव शोभून गेले आणि ब्रह्मा विष्णू म्हणजे तुझी बालकं झाली. इतकं तुझं काय आहे? मुखकमल काय आहे? कोमल अशी तू माता आहेस. कोण?
दुर्गा माता.
दुर्गा माता. कोण बोलताय? पार्वती. गणपतीची कोण आहे ती? माता. ऐकूया, कारण आज मंगळवार, दुर्गाष्टमी, म्हणून जेमतेम तुम्हाला जरा अर्थ काहीतरी
आणि दुर्गाष्टमी.
शिव शिव दोन्ही बाळके, आंबेद्वार येथील कौतुके, त्रिगुणमूर्ती म्हणून प्रबला.
सांगितलं.
शिव तुझे स्मरण सावचित्त म्हणून तो नित्यमुक्त स्वानंद पद हाता येत तुझ्या कृपेने.
जीव आणि शिव हे दोन्ही तूच निर्माण केलेस पार्वती माते दुर्गे माते. पण तो जीव कोण आहे, तो शिव कोण आहे, तो जीवाला काय अजून शिव शिव करून जीव कोण आहे कळलं नाही. पण शिव तुझी भक्ती केल्यामुळे तू त्याची काय झालीस, पत्नी झालीस. कोणाची? शिवाला कळलं, बाकी जीवाला अजूनही कळलेलं.
नाही.
आपण अजून जीव नसून शिव आहोत, पण आपण शिव करण्याकरता सुंदर अगदी इतका तो अर्थ आहे ना, मस्त. चला
मेळवून पंचभूतांचा मेळ रचिला ब्रह्मांड गोल इच्छा करता तात्काळ क्षणे निर्मिली करी सिद्ध. अनंत बाल नित्यश्रेणी तव प्रभे माझी झेल्या लपोनी सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमारमण वरप्रदे. जय शंबर हरिपुर हर वल्लभे त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे आदिमाये आत्मप्रभे सकल ब्रह्मे मूलप्रकृती. जय करुणामृत सरिते भक्त पालके गुणभरित अनंत ब्रह्मांड फलांकित आदिमाया अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापुनी समुद्र स्थितंतकारिणी भवमोचनी ब्रह्मानंद. ऐकुने धर्माचे स्तवन दुर्गा झाली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्मात.
हा. आणि मग प्रसन्न झाली दुर्गा माता, आणि दुर्गा माता तुझे शत्रू मी काय करेन, समूळ नाश करून टाकेन. कोण बोलते? दुर्गा मातेने आशीर्वाद दिला कोणाला?
धर्मराजाला.
आणि हे स्तवन जे ऐकतील, आपण ऐकलं ना, हा स्तवन, ते मग तुमचे पण आपले पण कोण शत्रू असतील त्यांचं पण मी काय करेन, म्हणजे आपल्याला स्तवन ऐकायला मिळालं कोणाकडून?
आज दुर्गा मातेच्या दिवशी भाग्यवान होत आपण, <laughs> है ना?
दुर्गा मातेकडून आपल्याला ऐकायला मिळालं. बाईचं स्तवन कोण वाचतंय, बरोबर आहे का?
वाचणारे आणि भाग्यवान आहेत.
तीच आहे ना, दुर्गाच आहे ना, म्हणून हे भान हा आपण ऐकलंय का होतंय.
<laughs> दुर्गा माता आहेत.
चला
असं दुर्गा
जय करुणामृत सरिते भक्त
वेळ आपल्याला कमी आहे.
अवतार आहे तुम्ही दुर्गा.
पालके गुणभरिते अनंत ब्रह्म फलकिते आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी समुद्र स्थितकारिणी भवमोचनी ब्रह्मानंदी. ऐकुने धर्माचे श्रवण दुर्गा झाली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माते. तुम्ही वास करा येत प्रगटले जनात शत्रुक्षय पावती समस्त सुखादुःख तुम्हावर. वाजे स्तोत्र केले पूर्ण ते जे त्रिकाल करीती पठन त्याचे सर्व काम पुरविन सदा रक्षिण.
काय काय लिहिलं होळीमध्ये? तिने केले स्तोत्र पूर्ण ते जे त्रिकाळ करती पठण त्यांचं.
मग ते त्रिकाल करीती पठन त्यांचे सर्व काम पुरविन सदा रक्षेन.
आता हे पठण आपल्याकडे आहे, दुर्गा स्तोत्रामध्ये आपल्याकडे ते आहे, पण हे कुठून कुणी तयार केलंय? महाभारतामध्ये 5 पांडवामध्ये धर्माने केलेलं स्तोत्र जगामध्ये काय झालंय, प्रसिद्ध आहे. म्हणून याला काय म्हणतात? दुर्गा स्तोत्र. आज दुर्गा त्रिकाळ म्हणजे सकाळ, संध्याकाळ आणि रात्र,
त्रिकाळ म्हणजे सांगा 3 वेळा की कायम दुपार रात्री
तीनदा बोलल्या.
तीनदा म्हणजे त्रिकाळ त्याला म्हणतात.
3
त्याला त्रिसंध्या, सकाळ, संध्याकाळ आणि रात्र.
त्रिसंध्या.
दुपार पकडायची नाही, दुपार हा सगळ्यात बेकार वार, म्हणून लक्षात ठेवा. काय? सकाळ, संध्याकाळ आणि रात्र.
सकाळी किती 10 वाजेपर्यंत, सकाळी 10 वाजेपर्यंत हो ना, सकाळी 10 वाजेपर्यंत, संध्याकाळी 6 वाजता, रात्री.
हा चला, बरोबर. हा बरोबर. रात्री 9 वाजता.
मग त्यातून युधिष्ठिर एकला विराट सभेप्रती चालिला. वस्त्रात गुंडाळून तो वेळा अक्षय घेतले वर्षेसी. अक्ष वैडू सदृश तेजाळ वरी सुवर्णबिंदू डाळ कुरुवंशज रूपाळ विप्रवेशे चालिला. विराट देखिल्या दुरून देवी मूर्तिमंत चंडकिरण शीतळ जैसा रोहिणी रमण की शचीवर उतरला. सकल पृथ्वीचा कारभार घेणार वाटे राजेश्वर तव तो समोर येऊनी सभेसमोर आशीर्वाद देत राहतो. विराट बोले स्वस्ती वचन भस्मे आच्छादिला हुताशन तैसा विप्रवेश घेऊन केली येथे आलासी. धर्म म्हणे आम्ही ब्राह्मण स्वेच्छे करू पृथ्वीभ्रमण अक्षज्ञानी निपुण सभासद धर्माचा. पांडवी केल्या वनवास नेन कोठे झाले अदृश्य धाव नाही आम्हास म्हणून आलो तुझपास. माझे नाव कंक जाण पडलो दरिद्रे करून धर्मे आमुचे पालन केले बहुत राज.
आणि अशा प्रकारे त्या दुर्गा मातेचं स्तवन करून दुर्गा मातेने आशीर्वाद दिला, बिनधास्त तुम्ही या नगरामध्ये राहा, मी तुम्हाला कोण ओळखणार नाही असं काय देते, आशीर्वाद देते, कल्याण करते. या विराट नगरामध्ये तुम्ही का बघा, गेल्या गेल्या पहिलं देऊळ भेटलंय दुर्गा माते, त्याचं काय केलं त्यांनी, कुठेही आपण गेलो देऊळ भेटलेला काय करावं, आपण नमस्कार करावा, त्याचा पहिला आशीर्वाद घ्यावा. अशा प्रकारे दिसले. आणि मग यांनी हीच पद्धत ठेवली आहे की आम्ही पांडवांकडे होतो, पांडवांना काय 12 वर्ष वनवास घडला आणि कुठे गेले ते आम्हाला सापडले नाही आणि पांडवांना शोधून दमलो आणि तुमच्याकडे आलो. कोण बोलतात ते अशा प्रकारे कुठे प्रवेश चाललाय त्यांचा विराटमध्ये.
विराट राजाकडे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज.
अली कवरदे हरी विठ्ठल. पवार, ओ पवार, सांभाळून.
महाराज की
सर्वांना घ्या बरं.
आज सगळ्या दुर्गाला वाचायला लावलं
हा,
दुर्गा
मंगळागौरी.
दुर्गा माते की जय.
जय. अंबे माते की.
जय.
काल नव्हतं ना, म्हणून आज दुर्गाना लावलाय.
16 पूर्ण झाला.
ते काय दुर्गा माता बसल्या होत्या ना सांगायला आपलं.
हा, म्हणून सगळ्या दुर्गाना लावलंय वाचायला, बरोबर.
16 पूर्ण झाला. नको, अवतार भारी पडेल.
या ताईंच्या टायमाला कुठचा अध्याय चालू होता आपलं? ते यमाचा, यमाचा, यमाचा.
अवतार आमचा भारी पडेल.
यमाचा.
बाई यमाना पाठव.
गणेशाय.
पहिले ओळी सांगायचा ना हो पूर्ण आपण.
16 पूर्ण झाले.
हा 16 पण 17 वाचा.
116 झाले.
बोला पुंडलिक
कवरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
धर्म म्हणे मी अवसरी खेळता जरी मज आली हारी, केले पणाचे द्रव निर्धारी मजपाशी न मागावे, म्या जिंकिले स्वभावे ते पणाचे द्रव मज द्यावे. विराट म्हणे अवक्ष घ्यावे बाप दिधली तैसीच. राव म्हणे कंकाप्रती जे तुझ्या आज्ञेत न वर्तती त्यास दंड करेल निश्चिती सत्यवचन जाणये. तुझे आज्ञेत न वर्तती ते तुझे ब्राह्मण त्यास बाहेर घालवीन. तुमले क्षत्रिय वैश्य जाण धरी तुझे वचन म्हणून.
तत्काळ त्यास वदीन तुझे स्वरूप मज समान. मज वस्त्रे भूषण घेऊन राये जवळी बसविला. यावरी दुर्गेस नमून भीम चालिला वेश पालटून. विराटी दूर देखून तटस्थ राहिला पाहता. दिसे पुरुषार्थ बलवंत भुजाबळे लोटील पर्वत. सिंह शार्दूल धरून जित अवघे दावणी बांधिल. अजानुबाहू अतिविशाल वृषभाक्ष तेजाल.
पाठ घेऊ का?
फाके गाजवी
पाठ घेऊ.
ब्रह्मांड गोळ तैसा सबळ दिसतसे. भीम हनुमंत रेवती रमण तैसा दिसे दंड संपन्न. पृथ्वीच्या राया आकर्षण क्षणमात्रे करील वाटते. लाटणे आणि देवी पाक हाती धरिले सरळ सरळ सुरेख. कृष्ण मन वेष्टित देख येता सन्मुख देखिला. सेविका महासांगे नृपवर कोण कोटील घ्या समाचार. दूत धावती सत्वर पुसती वृत्तांत त्याची. तो म्हणे मी सूपशास्त्री मी निपुण बल्लभ माझे नामाभिधान. सेवक सांगती विराटा येऊन तोही समीप पातला. राव तुसे त्या लागून दिससी देवी इंदू मागून. पूर्वीचे राज्य संपूर्ण भोगावया योग दिससी. तो बोले वृकोदर मी धर्मरायाचा किंकर. स्वल्पाकी परम चतुर शाखा उत्तम करू जाण. माझ्या हत्तीचे भोजन राजा धर्म करू जाण. पांडवी सेविले कानन आलोचन तुझ लागून. आणिक एक नृपती सिंहशार्दूल मस्त मस्त असती. महामल्ल भद्र जाती त्याशी जोमे जनी जो कोणास अनिवार त्याशी क्षणात करील गडगड. संतोषणी नृपवर वस्त्राभरणे गौरवी. स्वल्पाकी जे सर्व त्यात श्रेष्ठ केला बल्लभ. यावरी वेश पालटून अपूर्व सैरांध्री वेगे पातली. जी सकल स्त्रियांची स्वामिनी नीलपदूर करूची भगिनी. ती केश मोकळे धरुनी स्वहस्ते अवरीत. एक वस्त्र नेसली मलिन चालली राजगृहा लागून. धावती नागरिक जन स्वरूपही तिचे पाहावया. स्वभावता चार कोश फाके अंगीचा सुवास. इंद्रनीलकुल प्रभेस गुणे नाणे रिझविते. तिचे वदन पाहता सुंदर मुक्त करी पुढे पंचशन. ती नेसली मलिन वस्त्र सैरेंद्री वेश धरलेला. जेथे सुदेष्णा पट्टराणी तिकडे ज्ञात याज्ञसेनी तिकडे जात याज्ञसेनी. मागे धावती जनसुनी धनी पुढे पाहता. गोकुळावरी राजपत्नी छिद्रद्वारे पहाये नयनी. तो हाती धरुनी फणी लावणखानी येतसे. पुढे दासी पाठवून जवळी आली बोलावून. सकल पृथ्वीची स्वामीन तीस कोणा म्हणून कुसकुसे. ती म्हणे मी सैंद्राद्री पांडवांची पुरंदरी. नृपराजकुमारी कुमारी तिची सखी जवळी कमी.
कमलोद्भव भवतात परमात्मा त्याची तदरमी सत्यभामा. तिचा स्नेह बहुता हा आम्हा वर होता जाणता. ती समी वारंवार घेत असे बहुत शृंगार. ते देखून यादवेंद्र तिशी बहु कुतूहली. सुमनांचे अलंकार पुष्पवस्त्रे सुकुमार. चंद्र लेऊन जाणे विचित्र अंजन प्रकार नेटूचा. मज त्या मागुनी सत्यभागेपाशी पांचाळी देवी आपणापाशी. तीस शृंगारी अहनिशी येथे विवशी आडाळी. धृती हरवून पण पांडवी सेविले कानन. या सत्वर सनांत गुप्त होऊन कोठे गेले कळेना. मी होऊन अनाथ तुझे पायापाशी आले त्वरित. मग ऋषिकेशना बोलत एवढे स्वरूप अद्भुत तुझे. मज वाटते मानसी देवांगणा तुझ्या जाशी. समुद्र वलयांकित पृथ्वीशी कामिन मज वाटतसे. तू सहज बोलता वदनी वीज झळकते महामनी. तुझ मी ठेविते सदनी परिमणी भीतसे. विराट जाईल भुलोन तू घालीशी त्याजवर मन. मग मी द्यावा प्राण न चले अन्य उपाय. या विषयी देशीले भाष्य तरी तुझ पाहिन अवश्य. सैरादी म्हणे परिस वृत्तांत माझा माझा तू माये. पाच गंधर्व माझे पती ते अंतरिक्षी विचरती. मज कोणी अभिलाषी पापमती त्याशी मारतील क्षणार्धे.
आणि अशा प्रकारे पहिला प्रवेश धर्माने केला ब्राह्मण म्हणून. कोणाकडे? विराट राजाकडे. आणि त्या ब्राह्मण सांगितलं की मी अशा अशामध्ये धर्माकडे शिकायला होतो, धर्माला मी विद्या वगैरे शिकवत होतो, पण धर्मराजांना काय कळलं नाही आणि म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे.
वरचा गेला पहिला पहिला वर.
पण या ठिकाणी राजा तुम्हाला सांगतो, तर मी एवढा काही धर्मसुद्धा माझी आज्ञा काय करत होता, पाळत होता. तेव्हा राजा तुम्हाला मी एक विनंती करतो, जर इथे कोणी जर माझी आज्ञा नाही पाळली, त्याला त्रास झाला तर मी जबाबदार, तरच मला तुमच्या कार्यकामावरती बघा.
विश्वास.
म्हणजे बरोबर आहे ना, कारण मी धर्म आहे, मला तुम्हाला मी त्रास देणार नाही, पण मी तुमचं सगळं काम करेन, पण मी जर काय आज्ञा चुकून केली तर ती तुम्ही काय केली पाहिजे. म्हणजे थोडंसं लक्षात आलं ना, कोणी धर्माने, आणि नाव काय ठेवलं कर्ण. नंतर गेले आमचे कोण, स्वयंपाकी भीम बल्ले.
भीम आचारी
त्यांनी सांगितलं मी पांडवांकडे जेवण करायला होतो. कोणाकडे? आणि ते पांडवांकडे जेवण करायला असल्यामुळे ते गेल्यामुळे आता मला कोण विचारत नाही.
पांडवांकडे.
ते कौरव बेकार बेकार आहेत. ते बोलले आता पांडव गेले तर तू त्यांच्या बरोबर तूही जा. मी आता कुठे जाणार, मला काहीतरी खायला म्हणून कोणाकडे आलो तुमच्या.
तुमच्याकडे आलो.
नंतर गेली ही सैरंध्री, कोण?
द्रौपदी.
द्रौपदी. पण द्रौपदी जाताना किती जरी काय झालं तर द्रौपदीचं रूप काय लपत, तिच्या अंगीचा सुवास काय, जरी केस वगैरे सोडलं, किती जरी काय आपण म्हणतो ना हिऱ्याला किती जरी माखलं तरी तो प्रकाशल्याशिवाय ते आहेत ना, तेच असते ना.
ते जास्त
मग ती आली, ती लगेच बोलली कोण तू? मी सांगितलं मी त्या द्रौपदीची दासी.
कोण?
सैरंध्री.
द्रौपदी सांगते, माझं नाव सैरंध्री. द्रौपदीची वेणी फणी वगैरे मी काय करायचे आणि द्रौपदीचे सगळे 5 पती माझ्या ताब्यात असायचे. कोण सांगते? द्रौपदी.
द्रौपदीच सांगते.
तर ती घाबरली. तिचं नाव त्या विराट राजाची राणी सुदेष्णा, तिचं नाव काय? सुदेष्णा. तिने तिच्याकडे पाहून घाबरले, बोलले इथे आलीस ते बरं झालं, स्त्री कुठे जाणार पहिले? बायकांच्याकडेच जाणार ना. पण तू जर बाहेर पडलीस तर माझा नवरा बेकार आहे, तुला पाहिलं तर तुलाशी काय करेल बोल.
हां.
म्हणजे ती घाबरली. कोण?
तू माझ्याजवळच राहा.
इथेच राहा, तू मला काय दे, वचन दे की बाहेर पडणार नाहीस म्हणून.
म्हणजे बरं
हां.
आणि बघा ते घाबरले ना, अरे तू एवढी सुंदर, मला तर सुंदर दिसते.
तिचं बी काम झालं.
आणि राजा लोकांना दाशी वगैरे
हां.
काय होतात, त्यामुळे म्हणाले की अशा प्रकारे आहे, तेव्हा तू काय कर, मला वचन दे. द्रौपदी पण सांगितलं, तुम्ही पण मला वचन द्या की मला तुमच्या महालापासून कुठे बाहेर पाठवायचं नाहीतर मग बरोबर आहे ना, कारण तिला माहिती आहे ना एवढी दिसायला तर एवढी सुंदर आहे, म्हणजे दाशी असून द्रौपदीची.
नाही.
आणि ती पण म्हणते, हो द्रौपदीची दाशी आहे मी, मग सामान्य असेल का? कोणाची दाशी आहे?
द्रौपदीची.
अहो एखाद्या मोठ्या नटाकडचा नोकर असतो, तो पण म्हणतो मी काय साधा नोकर आहे का, कोणाकडे आहे? त्यातलीच भाषा आहे. चला पुढे.
पाच गंधर्व माझे पती ते अंतरिक्षी विचरती. मज कुणी अभिलाषी पापमती त्याशी मारतील क्षणार्धे.
आणि एक सूचना दिली त्यातल्या त्या द्रौपदीने, म्हणजे सैरंध्रीने, पण जर एक समजा जर कोण इथे जर माझा अभिलाष, मी जरी द्रौपदीची दाशी असले तरी पण माझे पती 5 गंधर्व आहेत.
धर्माने पण सूचना दिली. पाच गंधर्व सांगते ते.
किती आहेत?
गंधर्व.
आणि गंधर्व आजूबाजूला सगळे द्रौपदीने तुम्हाला तो काय दिलाय?
फिरताय.
वर दिलेला आहे. पण जर माझी कोणी अभिलाषा केली दासी म्हणून इथल्या कुठल्याही राजाने किंवा कोणी, तर त्या 5 पतीमध्ये एक कोण त्याला काय करेल?
खलास कर.
मारून टाकेल. ही पण सूचना दिली कुणी?
पूर्वसूचना देऊन ठेवले द्रौपदीने.
स्वतंत्र सूचना पण राखली पाहिजे ना आपली सगळी.
हम्म.
अशी पण सूचना दिली, तो वचन मी देते बाहेर पडणार ना, समजा गेलेच काय झालं तर माझे कोण आहेत 5?
गंधर्व आहे पती.
आता कोण आहे 5 गंधर्व माहित आहे ना आपल्याला?
पांडव.
ते येऊन कधी मारतील मला कोणी डोळ्यानं नुसतं पाहिलं तरी अभिलाषेने. असं झालं. कोण कोण आले? धर्म आला, भीम आला, द्रौपदी आली, अजून तिघे जण राहिले. ते आता कसे येतात ते बघा.
हळूहळू येतात.
मज पाय जो विषम तो तत्काळ होईल भस्म. दीपक पती सैम पतंग देऊ शकेना. मी गेलिया प्राण न करी कोणाचे चरणशालन. अंगमर्दन उच्छिष्ट भोजन सर्वताही घडेना. सहवासे बहुत कळेल माझा वृत्तांत. पंचगंधर्व समस्त राहती माझे अंतरिक्ष. गंधर्व पाच वेगळे करून पुरुष मज पिता समान. तरुणही बंधू समान बालके जाण धाकुटे.
सांगितलं गंधर्व 5 सोडून बाकी सगळे पुरुष मला पिते आणि बंधू समान. कोण बोलली?
द्रौपदी.
हा द्रौपदी. कोण 5 गंधर्व बाजूला केले?
असं आहे. द्रौपदीने सांगितलं कोणाला, राणीला पटतं, राणीला एखाद्या तू पण म्हणशील. हा, ती एकदा तिचा तो भाव येतो ना, तो.
भाव येतो तिचा.
हा, हा, चला.
तिला हे करा.
सुदेष्णा म्हणे यावरी अवक्ष राई माझे मंदिरी. इकडे देवीस नमन झडकरी वेश पालटी अर्जुन. षडपण अवलंबुनी स्त्री वेश धरी ते क्षणी. केश आकर्षून वेणी प्रभू करणी कुंडले. तो अकस्मात सभेसमोर देखे विराट नृपवर. म्हणे स्त्रीवेश धरून इंद्र वाटे मज उतरला. रमावर की उमावर तेने स्त्रीवेश धरिला सुंदर. सन्मुख देखे नृपवर विचारित तया ते. नाव काय तू कोण सांगे सर्व वर्तमान. श्रीकृष्ण सखा तो कृष्ण म्हणे नामा बृहद्रथा. धर्मरायचे घरी मी होते अंतपुरी. नृत्य गायन कला कुसरी शिकवी नारीस सर्वई. पांडव गुप्त झाले वनांतरी रावोईची तुमचे घरी. विराट म्हणे उत्तरा कुमारी अनेक नारी असती पै. गायन कृत कला कुसरी शिकवी रहे अंतपुरी. गौरव ते अवसरी निज मंदिरी ठेविले.
त्यांना तुला वाचताय काय?
सहदेव देवीस नमन निघे वेश पालटून. विराटे सन्मुख देखून तन्मय होऊन उचलते. जैसा सुधा पाणी निर्झर तैसे तुझे स्वरूप सुंदर. नाम सांगे पवित्र पवित्र होता स्तुते अजवरी. तो बोले ते अवसरी मी धर्माचा खिल्लारी. गोवृक्ष परीक्षा करी नाम तरी तेच आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. माझं लक्ष आहे, तुम्ही घाबरू नका.
नाम तरी तंतीपाल. दुग्धे स्रवती गाई म्हैशी ही विद्या असे मजपाशी. शिक्षा लावीन वृषभाशी रथा लागी झुपावया. खडान गाई दुभवीन वांजे पस्ते करवीन. अंतव्यथा औषधपूर्ण सर्व जाणे पशुचे. पूर्व समुद्रापासून थोर मर्यादा पश्चिम सागर. एवढे थोर खिल्लार धर्मात्मया धर्माचे. तू ते हरविला पण कौरवे घेतले हिरून. गुप्त झाले पांडुनंदन म्हणून आलो तुझपासी. मग वेतन करून पुष्कळ खिल्लारी ठेविता तंतीपाळ. मग वेश पालटून नकुल देवीस नमून निघाला. विराट सभेसमोर येत अश्वशाळा विलोकित. विराट देखील अकस्मात म्हणे हा एक कोण आला. त्यास पाचारी राव कोसला झाला नाव. म्हणे तो नव्हेस मानव प्रत्यक्ष देव भासशी. तो म्हणे राया परियशी होता धर्माचे अश्वशाळेशी. ग्रंथिक नाम निश्चयशी जाणराया सुजाना. घोडा तो श्यामकर्ण उच्च कुवे अंगशुभवर्ण. प्रवाल मन्या समान मलया समान चारी खुर जयाचे. आरक्त रेखा नयन श्यामवर्ण श्यामकर्ण. दांडी अयाळ जैसे सुवर्ण बटी ज्याचे तिन्ही लोकी. क्षीरसागरामणी निघाले की चंद्रकिरणे हडिले. सूर्यलोकाहून उतरले की धुतले जाणे भूतल. शुद्ध रजताचे धवल ते नवनीतांचे गोल. ते श्यामकर्ण बहुसाल काढिले म्या धर्माचे. सप्तदीपांचे तुरुंग भरले भले नवखिंडीचे तेजागळे. 56 देशीचे वेगळे लक्षणे मी सर्व जाणे. 72 पूर्वी तत्वता जाणे तुरुंगाच्या सर्व वेता. औषध प्रकार नृपनाथा सर्व ठाऊके मजलागी. संतोषने नृपनाथ वेतन केले बहुत. अश्वशाळे ठेवीत ग्रंथिक परमगुण निपुण तो.
आणि अशा प्रकारे हळूहळू 2-3 महिन्यामध्ये पाचही जणांनी विराट राजाच्या दरबारामध्ये, राज्यामध्ये, राजवाड्यामध्ये प्रवेश.
प्रवेश केला.
प्रवेश केला.
त्याच्यामध्ये राणीजवळ आमची द्रौपदी, राजाजवळ आमचा कोण? धर्म.
धर्मराज.
राजाची पुत्री जी उत्तरा, तिच्याजवळ कोण? अर्जुन. कोण स्त्री म्हणून गेला ना असा, कारण ते काय म्हणून त्याला तिकडे पाठवलं. धर्म पाकशाळेमध्ये आमचा कोण?
भीम.
भीम.
भीमराव.
गोशाळेमध्ये कोण?
नकुल, सहदेव.
सहदेव. आणि अश्वशाळेमध्ये कोण?
नकुल.
कळलं ना? अशा प्रकारे राहून पाच गंधर्व होती आणि प्रवास सुरू झाला. आणि प्रत्येकाने बातमी एकच सांगितली की आम्ही पांडवांच्याकडे कामाला होतो. कोणाकडे?
पांडवांकडे.
आणि पांडव न सापडला तर कुठे आलोय?
तुमच्याकडे.
कौरवांकडे गेलो, पण कौरव आम्हाला ठेवत का ठेवत नाही? तर पांडवांकडे होतो म्हणून. झालं, जरा पटलं ना कोणाला?
बरं झालं विराट राजाला.
समोरच्या.
म्हणजे कसं बोलायचं, कसा प्रवेश करायचा, हे पण काय आहे.
कला.
युक्ती आहे धर्मराजाची.
त्यांनी बोलले असेल तुम्ही मग कौरवाकडे का गेले नाही? कौरव आम्हाला ठेवत नाही, आम्ही पांडवांचे, म्हणून कोणाकडे आलोय?
तुमच्याकडे.
सुरू झालं. काय होतंय, काय होतंय पुढे ऐकूया. बोला पुंडलिक वरदे.